आटपाडी तालुक्यामधील अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केल्यानंतर पोलिसांनी कोणतीच कारवाई केली नव्हती. उलट ग्रामस्थांनी चारपैकी दोघांना पकडलं होतं, त्यातील एकाला चांगला चोपही दिला होता. त्यानंतर पोलिसांकडे सोपवण्यात आलं होतं, पण संध्याकाळपर्यंत पोलिसांनी गुन्हा दाखल केला नव्हता. पोलिसांनी आत्महत्येचं कारण नोंद केलं होतं, पण पीडितेचे नातेवाईक आणि ग्रामस्थांनी रात्री अकरापर्यंत पोलीस स्टेशनच्या दारात मृतदेहासह ठिय्या आंदोलन केल्यानंतर गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू झाली होती. त्यामुळे या प्रकरणात राजकीय दबावाचा वास हा अनेकांना येते. आता तर शिवसेनेचंच याबाबत संशय व्यक्त केला असून थेट पडळकर बंधूंकडे बोट दाखवलं जात आहे. तसंच यांचे कॉल डिटेल्स गृह विभागानं मागवावेत अशी मागणी केली. याबाबतचं आटपाडी पोलिसांना शिवसेनेचे तालुकाध्यक्ष साहेबराव पाटील, युवासेना प्रमुख मनोज नांगरे, दत्तात्रय पाटील, बाजार समितीचे सभापती संतोष पुजारी यांना निवेदन दिले. पोलिसांनी दिलेल्या निवेदनामध्ये आटपाडी तालुक्यातील एका गावामधील दहावीमध्ये शिकत असलेली अल्पवयीन मुलीनं आत्महत्या केली. यामागं काही तरुणांचा सातत्यानं होणारा त्रास तसंच लैंगिक अत्याचार, व्हिडिओ व्हायरल करण्याची धमकी ही कारणीभूत आहे. ही घटना माणुसकीला काळीमा फासणारी असून ती गंभीर आहे. या प्रकरणी पोलिसांनी चौघांवरती गुन्हे दाखल केलेत. तर याबाबत अधिवेशनामध्ये देखील खानापूर विधानसभा मतदारसंघाचे आमदार सुहास बाबर यांनी आवाज उठवला होता. त्यांनी पीडित मुलीला व तिच्या नातेवाईकांना न्याय देण्यासह दोषींवरती कडक कारवाईची मागणी केली होती. तसंच या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप झाल्याचा दावा केला होता. तर याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणीही केली होती. त्यामुळे आता या घटनेत कोणाचा हस्तक्षेप होता का हे उजेडात आणण्यासाठी पोलीस निरीक्षकांचे आधी कॉल डिटेल्स काढावे. त्यामुळे पोलिसांवर कोणाचा दबाव होता काय हे समोर येईल. तसंच अधिक तपास करण्यासाठी गृह विभागानं व पोलीस प्रशासनानं आमदार गोपीचंद पडळकर, माजी सभापती ब्रह्मानंद पडळकर यांचे या घटनेच्या कालावधीमधील कॉल डिटेल्स तपासावेत अशी मागणी या निवेदनामधून केली आहे.